नमस्कार. काथर्दे दिगर रस्त्यावर अवजड वाहतूक करणारा ट्रॉला पलटी. शहादा तालुक्यातील काथर्दे दिगर येथे शुक्रवारी 4 वाजेच्या सुमारास ट्रॉला क्रमांक NL 02 O 9436 हा अचानक पलटी झाल्याची घटना घडली. यामुळे काथर्दे दिगर ते कलसाडीपर्यंत वाहनांनी पूर्ण रस्ता जाम झाला होता. शहादा ते प्रकाशा वाहतूक बंद असल्याने हा ट्राला नंदुरबारहून काथर्दे दिगर गावावरून जात होता, पण काथर्दे दिगर मराठी शाळेजवळ वळण रस्त्यावरती ही घटना घडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ट्राला दुपारी 2 वाजेच्या सुमारास ट्रेनच्या सहाय्याने काढण्यात आला व वाहतूक सुरळीत करण्यात आली. गेल्या 15 दिवसात या ठिकाणी 3 वेळा अपघात झाले आहेत. प्रशासनाने डांबरखेडा पुलावरून अवजड वाहनांना बंदी केली आहे. त्यामुळे पर्यायी व्यवस्था म्हणून काथर्दे कलसाडी मार्गे प्रकाशा जाण्याचा मार्ग या अवजड वाहनांना अवलंबावा लागतो. त्यामुळे अनेक वाहनांना या ठिकाणी अपघाताला सामोरे जावं लागतं. रस्ता अरुंद असल्याकारणाने वाहन वळण रस्त्यावरती पलटी होत असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे. विशेषतः अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांना या अडचणींना सामोरे जावे लागत आहे, कारण सदरील वाहने ही देशातील विविध राज्यातून या ठिकाणी येत असतात. तरी प्रशासनाने योग्य पाऊल उचलून योग्य ते नियोजन करावे अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. K10 News network, Shahada.